Two, three, start.
Good morning.
Good morning.
आज पिऊच्या स्कूलमध्ये आहे काय पिऊ?
कार्यक्रम.
कार्यक्रम. तुझी साडी दाखव एकदा, दाखव मागच हो थोडी. हा, ही पिऊची साडी छान छान, हो ना? पिऊच्या स्कूलमध्ये आहे आषाढी एकादशीचा कार्यक्रम.
कार्यक्रम.
बस खाली. आता पिऊ रेडी झाल्यावर भेटते. हा.
हा.
हात करा असा, रेडी झाल्यावर भेटते म्हणा असं. रेडी झाल्यावर भेटते. बाय. पिऊ रेडी, पिऊ रेडी झाली छान छान, हो ना पिऊ? तुला आवडलं?
हा.
चल आता स्कूलला जायचंय. हा, चलो.
विठ्ठला यायचं.
हा.
विठ्ठला यायचं.
विठ्ठलाला नाही यायचं? रुक्मिणीत जाणार का मग?
हा?
रुक्मिणीत जाणार?
मी रुक्मिणी म्हणायचं.
तू रुक्मिणी बनली ना?
हा.
हा, चल मग, चलो चलो चलो, चल पटकन ले.
कुठंच नाही.
स्कूलला चालली ना, कुठंच नाही काय?
स्कूलला चालली.
हो, चल फास्ट. इथे ना तिला मी स्कूलमध्ये नेऊन घातलं आणि तिथं सगळ्या मुलांसोबत बसलेली होती आणि तिथं ना म्युझिक चालू होतं, त्याच्यामुळे मग मी ते म्यूट करून टाकलं, कारण कॉपीराईट येईन म्हणून. आणि इकडे ना त्यांना त्यांच्या टीचरना छान अशी रुक्मिणी या गाण्यावर त्यांना डान्स बसवलेला होता, पावल्या होत्या, असं काही मुलांना टाळ वाजवणं, झेंडे फडकवणं, असं वेगवेगळ्या स्टेप दिलेल्या होत्या. तर ते त्यांना शिकवणं चालू होतं तिथं गाणं वगैरे लावून. आणि छान असं सगळेजण गोल रिंगण करून बसलेले होते. खूप छान वाटत होतं आणि सगळेजण ना असे छान रेडी होऊन आलेले होते. पिऊ.
आपण मामाने चाललो ना, आपण तिथं चाललो.
जय बाप्पा करायला चाललो.
जय बाप्पा करायला चाललो आपण तिथं.
आज काय? आषाढी एकादशी.
हा.
सगळ्यांना बोल, आषाढी एकादशीच्या
आज त्याची देखायचा
<laughs> तुम्हाला व तुमच्या परिवाराला
तुम्हाला तुम्ही तुमच्या परिवाराला
हार्दिक शुभेच्छा.
आणि शुभेच्छा.
इकडे तोंड तर कर, चालत चालली नुसती. <laughs> आता आपण कुठे चाललो? मंदिरात.
मा.
जय बाप्पा करायला.
हा.
ओके.
हा.
चल मग फास्ट, पटपट चल मग. पाऊस येईन परत.
हा?
पाऊस येईन परत.
पाऊस.
हम्म?
कोण पाऊस?
काहून पाऊस येईन म्हणजे?
म्हणजे सगळं पाऊस येईल, सगळं पाऊस. हा, आला.
कुठे?
इकडं आला.
आले ना?
मंदिरात असतो.
खेळणी नाही, आता थोडी जत्रा आहे. जत्रा असली तेव्हा खेळणी असते. चल आता जय बाप्पा करायला चल, पण काढ चप्पल, चल.
आपल्याकडे साखर नाही.
हा.
आपली साखर नाही आणलं ना?
हो, चल आता, चल समोर चल, पटपट चल.
काय त्यांनी असं पटकन कसं आणलं ते?
जाय ना.
तो काय कुठे?
हम्म.
तो काय त्याच्यात?
टोटो टाईल ते का टोटो टाईल.
कुठे जातो काय?
हा, जय बाप्पा करून ये एकदा, जा.
हा?
जय बाप्पा करून ये. जा चला.
जे पप्पा असं करून आलं मी.
आली का?
हा.
ओके. हे बघ, पाणी बघ ना, किती पाणी आहे.
सगळं पाणी यायचं.
हा, ते तिथं टोटो टाईल, तुपलं टोटो टाईल.
कुठे तो होत होता?
ते तिकडं.
काय? नाही.
हो का?
हा.
चल मग, चल आता.
कुठं?
हम्म, चल ना इकडं.
बघ तिथं. तिथलं तिथलं.
दिसलं दिसलं. चल आता. काय बघतीये?
काहीच नाही.
चल फास्ट.
इथं खूप होतं ताईचे बाबा.
हम्म.
मी सगळं ताईचं भीती वाटत.
कधी?
हरे राम कृष्ण हरे राम.
हरे राम कृष्ण हरे राम.
हा.
चल आता, पडशील बरं, चल.
एवढी नाही पण.
चल, मी चालले मग. हा, चल पटकन, पळ पळ.
बाई गई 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 गई.
चल पळ आता, पटपट चल, टाइमपास करते. ते ग?
केली ते आईने दिली मग खाते.
कोणत्या आईने दिली?
ते.
हम्म, त्या तिकडे गेले त्या आई आहे ना?
हा.
छान लागली का? चला आता घरी.
नाही.
मग इथंच बसायचं का?
अरे पण आपल्याला काय घ्यायचंय?
हम्म.
ते पप्पा टाके हे घ्यायचंय आपल्याला.
ओके, चल आता घरी जाऊ आपण, आता टाइम झाला ना.
नाही.
चल ना, संध्याकाळ झाली ना. केलं का तुझ्या बाप्पा खायला?
हा.
छान एक मंदिर.
हा.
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 चला मग आता, खात खात चल.
नाही.
काय नाही.
आपण ते पप्पा टाकते जय बाप्पा.
आपण फुलच नाही आणले ना. काय?
पाहिजे फुल आहे ना, आपण त्याच्यात जय बाप्पा टाकू.
बर, चल मग आता चला. बाय कर आता सगळ्यांना.
बाय.
लाईक करा.
लाईक करा.
शेअर करा.
शेअर करा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.
इकडे बघून कर ना.
बाय.